सर, माझं पूर्ण नाव ऋचा विठ्ठल कुलकर्णी. MPSC ही एक्झाम कंडक्ट करते, त्याला JMFC exam म्हणतात, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास आणि सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन. मराठीमध्ये त्याला दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग ही परीक्षा आहे, ज्यामध्ये आता 2022ची जी परीक्षा आहे ती 2023ला त्याची ॲड आली होती. त्यामध्ये मी महाराष्ट्रामध्ये पहिली आलेली आहे. त्याचा नक्कीच खूप आनंद होतो आहे मला सध्या, की अगदी असं आकाश ठेंगणं झालं की काय अशी परिस्थिती झाली आहे माझी सध्या, त्यामुळे खूप आनंदी आहे. बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर सर, माझे वडील पिग्मी एजंट आहेत. आईनी बालवाडीची नोकरी केली होती. 2019मध्ये तिने ती सोडली काही कारणास्तव. आईवडिलांची खूप मेहनत आहे सर ह्याच्यामध्ये, कारण सोपं नव्हतं नक्कीच. माझा मी अगदी म्हणेल की 10% माझा अभ्यास आहे आणि उरलेले 90% माझ्या आईवडिलांचे श्रम आहेत आणि माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद आहे, ज्याच्यामुळे खरं तर मी इथेपर्यंत येऊ शकले. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं वडील पिग्मी एजंट आहेत, त्याचं कमिशनवर काम असतं. 100 रुपयाला अगदीच 2 रुपये त्यांना मिळतात. त्याच्यातून महिन्याचा 15,000 रुपये खर्च हा भागवणं खरंच खूप अवघड गोष्ट होती त्यांच्यासाठी. पण त्यांनी त्यासाठी कधी दिरंगाई केली नाही. स्वतःला अगदीच 2 ड्रेसवर राहिले, पण आमच्या गरजा कायम पुरवत राहिले ते. आईची तशीच मेहनत आहे. दोघांच्या श्रमामुळेच खरं तर आज मी इथपर्यंत पोहोचू शकली आहे. शिक्षण शिकवणं खूप गरजेचं असतं मुलींना, हे खरं तर माझ्या उदाहरणाहून आता येणाऱ्या मुलींना दिसतंय. कारण लग्नच ही काही एंड गोल नाही आहे मुलीच्या प्रत्येक कुठल्याही आयुष्यामध्ये. डिग्री झालं की आपल्याकडे अशीच पद्धत आहे की झालं आता हिचं शिक्षण झालं, इथे लग्न करूया, तिच्या तिच्या घरी काय करायचं ती करेल ती. पण सर, हा विचार बदलणं आज कुठेतरी गरजेचं आहे. ती डिग्री झाल्यानंतर पायावर उभं जेव्हा राहते मुलगी, तेव्हा ते महिला सशक्तीकरणाकडे आपण जातोय हे समजणं सध्या आपल्या समाजामध्ये गरजेचं आहे. त्यानंतर सर, मी शिक्षणाचं सर सांगायचं झालं तर मी 10वीपर्यंतचं शिक्षण संस्कार विद्यालय बीड येथे पूर्ण केलं. त्याच्यानंतर मी 11वी 12वी स्वातंत्र्यवीर सावरकर कनिष्ठ महाविद्यालय बीड येथे पूर्ण केलं. मी माझं विधीचं शिक्षण माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे पूर्ण केलं. आणि नुकतंच मी माझं LLMA पूर्ण केलं आहे स्वातंत्र्य सेनानी रामराव आवरगावकर लॉ कॉलेज बीड इथून. यासाठीचे क्लासेस मी पुणे येथे केले होते, Ganesh Shirsat judicial services academy येथे. त्यानंतर मला पूर्ण ह्या परीक्षेदरम्यान इंटरव्ह्यूसाठी वगैरे मार्गदर्शन लाभलं ॲडव्होकेट श्याम देशपांडे सरांचं. माझे सिनियर होते ॲडव्होकेट मिलिंद वाघेरकर सर आणि ॲडव्होकेट KP Thigale साहेब. ह्या सगळ्यांनी मला ह्याच्यामध्ये खूप मदत केली होती. त्यानंतर ॲडव्होकेट अश्विनी हसेगावकर मॅडम आहेत, ज्यांनीसुद्धा मला सिव्हिल साईडची प्रॅक्टिस सांगायला मदत केली होती खूप छान. अभ्यास नक्कीच अवघड असतो, सोपा अभ्यास नक्कीच नसतो, पण तो अभ्यास आनंदाने केला तर कुठेतरी यश मिळतं असं मला वाटतं. अभ्यास हा अभ्यासासाठी करावा, अभ्यास जर रिझल्टसाठी केला तर रिझल्ट दिसत नाही असं एक माझं प्रांजळपणे मत आहे. कारण अभ्यास आनंदासाठी केला, समाधानासाठी केला तर तो अभ्यास आपल्याला खूप छान ठिकाणी नेऊन पोहोचवतो. अभ्यास एंड गोल, रिझल्ट हा एंड गोल असू नये, रिझल्ट हा बाय प्रोडक्ट असायला पाहिजे असं मला वाटतं. पॅशनसाठी करायला पाहिजे. मला सायन्स मॅथ आवडतंय म्हणून तर मी डॉक्टर इंजिनियरला गेले तर हरकत नाही, पण मला त्या विषयामध्ये रुचीच नाही आहे तर मी का ते करावं. मला दहावीला 85% मार्क होते, पण मला नव्हतं सायन्स मॅथ आवडत. मी खूप करावं लागतंय म्हणून ते करायचे. मी 11वी 12वी आर्ट्स केलं, मला 91% मार्क होते. पण कारण का? कारण मला ते आवडायचं. सायन्स मॅथ मला आवडत नाही आहे म्हणजे मी हुशार नाही आहे असं नसतं. जो आपल्याला विषय आवडतोय त्या विषयामध्ये आपण पुढे जावं, त्यात रुची निर्माण करावी, त्यात इंटरेस्ट घेऊन मेहनतीने काम करावं, असं एक माझं मत तयार झालं याच्यानंतर.
बीड जिल्ह्यातल्या ज्या तरुणी आहेत त्यांना काय आव्हान असेल?
नक्कीच सर, तुम्हाला जे क्षेत्र आवडतंय त्या क्षेत्रात काम करा. सुरुवातीला त्रास होतो, आपल्या आईवडिलांचे निर्णय कधीतरी चुकू शकतात, पण आपल्या आईवडिलांचे इंटेन्शन कधीच चुकीचे नसतात. त्यांना आपल्याला कन्व्हिन्स करावं लागतं की नाही मला शिकायचं आहे, धडपड दाखवावी लागते. आपल्या शिक्षकांची मदत आपण ह्यासाठी नक्कीच घेऊ शकतो. तुम्ही तुमचा रिझल्ट दाखवा, तुमचे आईवडील तुमच्यासोबत असतात. हे अगदीच मला अगदी मत आहे माझं. तुम्ही धडपड करा, तुम्ही शिकायची धडपड करा. माझ्या बाबतीतही असं झालं की विरोध व्हायचा नाही असं नाही आहे. आपण त्या गोष्टींना नाकारू नक्कीच शकत नाही, कारण समाज आपला असाच आहे, कन्झर्वेटिव्ह सोसायटी असते. पण त्याला आपण धडपड करावी लागते, आपल्या मागं आपण कन्व्हिन्स करावं लागतं, आपल्या पॉवर्स वापरावे लागतात. म्हणजे मला देरे हाली खटल्यावरही होत नाही सर, आपल्याला मेहनत करावीच लागते कन्व्हिन्स करण्यासाठी, मग शिक्षणासाठी.
की आपलं नाव?
माझं नाव ऋचा विठ्ठल कुलकर्णी.
वाटतो बीड शहराने मला फारच सहकार्य केलं, एकदम सहकार्य केलं, अति सहकार्य केलं लोकांनी बीडचे जनते. त्याच्यामुळे त्यांचे उपकार, फार उपकार वाटते बीड शहराचे. सर्व लोकांनी सहकार्य केलं, विशेष पूर्णवादी बँकेने पण सहकार्य केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत गेलो. मी 30-35 वर्षापासून पिग्मी एजंट काम करतो. 5-5 रुपयापासून पिग्मी गोळा केली, त्याच्यामध्ये इनामी बरे केली, कोणाचा एकही रुपया बुडवला नाही, कोणाला कधी धोका दिला नाही. आणि बीड शहराने एकदम मला सहकार्य, पूर्ण सहकार्य केलं, सगळ्याच लोकांनी सहकार्य केल्याच्यावरून त्यांच्या आशीर्वादानं आम्ही इथपर्यंत गेलो. त्याच्यामुळं आमच्या मुलीला शिक्षण शिकू शकलो मी बीडच्या लोकांच्यामुळे. आणि इथून पुढं पण मी चांगलं अशीच सेवा करेन, त्याच्यामुळं अशी सेवा करेन बीड.
काय वाटतंय, काय आनंद व्यक्त करता या ठिकाणी आता?
नाही, आनंद एकदम चांगला वाटतो. लेकरांनी पुढं चीज केलं कष्टाचं, याच्यामुळे एवढा आनंद वाटतो.
तुमचं नाव?
Vitthal Uttareshwar Kulkarni, Purnavadi bank, pigmy agent.
माझ्या आनंदाला शब्दच नाही आहे, तितका आनंद झालेला आहे. जेव्हा मी शाळेमध्ये म्हणजे जेव्हा भिवंडीला मिस्टर कपडा मिलमध्ये काम करत होते, 2089ला आम्ही 97ला आम्ही इथे आलो, 27 जुलै 97ला. आमचे दीर पिग्मी प्रभाकर पांडव त्यांच्या आर्थिक मदतीमुळं पिग्मीमध्ये त्यांना जॉईन होता आलं. जॉईन झाल्यानंतर इथं सिंगल रूम केली नेहरूनगरमध्ये. सुरुवात झाली. पण आता कसं व्हायचं, कुटुंब चालवणं सुरुवात अगदी आलेल्या आहे त्या कपड्यानिशी आम्ही आलो होतो. आता कसं होणार आहे हा प्रश्न पडून अगदी धाक पडायचं की आता कसं होणार आहे. त्याच्यानंतर मग शाळेमध्ये कवठेकर जे आमचे घरमालक होते, चल तर त्यांचा मुलगा होता त्या शाळेमध्ये बालवाडीमध्ये. तर मग गेले, सहज विचारलं, म्हटलं माझं BA झालेलं आहे, मला जॉब मिळू शकेल का? तर अर्ज वगैरे करा म्हणे. नंतर नातेवाईक रायते साहेब म्हणून जे आहेत ते रायते साहेब आमच्या आत्ते सासूंचेच दीर होते. मग त्यांच्या मदतीने साहेबांनी पण अगदी इंटरव्ह्यू वगैरे व्यवस्थित घेऊन करून शाळेमध्ये जॉईन केलं. 2000ला मी शाळेमध्ये जॉईन झाले. जेव्हा जॉईन झाले तेव्हा मुलगी माझी 1.5 वर्षाची होती. मग शेजारी आमच्या नेहरूनगरमध्ये कुलकर्णी म्हणून माझी मावशीच आहे, तिच्याकडे 200 रुपये महिन्याने मी तिला सांभाळायला दिलं की बाबा आता मला तर केल्याशिवाय पर्याय नाही आहे. पिको फॉल केला, ट्युशन घेतल्या, असं स्ट्रगल करत करत आणि प्रत्येक गोष्टीला मिस्टरांचं, घरातल्यांचं, सगळ्यांचं प्रत्येक गोष्टीला सपोर्ट होता. तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. त्यामुळं मग प्रत्येक गोष्टीला घरनं सपोर्ट असला लेडीजला, ती लेडीज अगदी आनंदाने सगळं करू शकते. कष्टाचं काही त्याचीच हे वाटत नाही, त्रास वाटत नाही. त्यामुळं मग 2000 ते 2006पर्यंत शाळेत अगदी 100-100 मुलं बालवाडीचे सांभाळले, 3.5 वर्षाचे, 4.5 वर्षाचे. मग तो जो आनंद आहे तो पैशात व्यक्त होत नाही, पण त्याच्याबरोबर आर्थिक पण पाहिजे. सगळ्या गोष्टी काही आनंदासाठी पण शक्य नसतं, पैसा पण आवश्यकच असतो. त्यानंतर मग आनंद एम्पोरियममध्ये ड्रेसिंगसाठी हिच्यासाठी गेले होते, ड्रेस आणायसाठी म्हणून. तर आनंद भाभींचं थोडंसं माझं खटकलं का, म्हणलं मी का करते म्हणलं चालू आता हळूहळू. आणि मग आमच्या ननंदबाईंनी गणपती मंदिरातला ड्रेस दिला, तिथून आमचं ड्रेसिंगची सुरुवात झाली. त्याच्याबरोबर ह्याचं पण करत होते मी आपलं स्काउट भवनचं, बनी टमटोला विभागाचे प्रमुख पण होते त्यावेळेस असताना. मग तिथून पुण्या भोरला गेले होते ट्रेनिंगला. येताना मग ड्रेसिंगचं सुरुवात हळूहळू झाली. एक 500
आता तुमची मुलगी या ठिकाणी अधिकारी झाली मोठी, काय वाटतंय आता?
मी म्हणलं ना, शब्दच नाही सांगायला की आपल्या कष्टाचं चीज लेकरांनी केलं की चला आईची मेहनत, बाबांची मेहनत, आजी आजोबांचे सगळ्यांचे आशीर्वाद आणि साथ, याच्यामुळं आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
तुमचं नाव?
मग सौ मनीषा विठ्ठल कुलकर्णी.